कॉलनी होसियानगर या परिसरातील सगळ्या माता भगिनी आणि आमच्या बंधूंनी हा जो रस्ता आज जे अतिक्रमण जे आपल्याला आज दिसतोय आपण आपल्या समोर कांड्या याच्या संदर्भात पाठपुरावा केलेला होता. एक मोठं आंदोलन झालं. त्या आंदोलनानंतर तिथे मग महानगरपालिकेने त्यात दखल घेतली. माननीय आयुक्त साहेबांनी महानगरपालिकेने स्व खर्चावून हे दोघं प्लॉटांची मोजणी केली सीटी सर्वेच्या माध्यमातून. आणि आजच्या 4 दिवसापूर्वी सीटी सर्वेने मोजणी करून आणि जी मार्किंग करून दिलेली होती, ती मार्किंग झाल्यानंतर संबंधित प्लॉट धारकांना तोंडी सूचना दिलेल्या होत्या की येणाऱ्या 4 दिवसात, आणि नोटीस पण दिली आहे त्यांना, येणाऱ्या 4 दिवसात आम्ही अतिक्रमण पथकासहित येणार, तर तुम्ही स्वखर्चाने तुम्ही काढा असेल तर काढून घ्या. पण संबंधित दोघं प्लॉट धारकांनी महापालिकेच्या सूचनाला काही महत्त्व दिलं नाही. तर आज सकाळपासून ही कारवाई चालू आहे. नाही, एक तुमचं म्हणणं काय मला सांगा महावीर, तुमचं
शासनाला स्वतःवर विश्वास नाही का?
नवीन मोजता येते, नवीन मोजता येते.
म्हणणं काय? हा, नवीन मोजण्याचा काय संबंध?
हा.
एक मिनिट महावीर थांब. मोजणीची फी कोणी भरली? मोजणी कोणी केली? आता कोणती मोजणी राहिली?
शासनाला विश्वास नाही का स्वतःवर?
कोणती? शासनाने पैसे भरले, शासनाने मोजणी केली.
म्हणजे वैयक्तिक मोजणीला महत्व आहे का शासनाच्या मोजणीला महत्व आहे एवढं सांगा. का बर सरकारी मोजणी व्यवस्थित झाली नाहीये का? काही गैरफेर झालाय का त्याच्यात?
काय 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 विरोध आहे त्यांचा?
मग विरोध, मग सरकारी मोजणी कशाला केली?
काय त्यांचा काय विरोध आहे? मोजणी कोणी केली? आम्ही केली, कॉलनीवाल्यांनी केली. त्यांचा कोण इच्छा ते करतील. तुम्हाला कारवाई करायची हो किंवा नाही फक्त एवढं सांगा.
शासनाने मोजणी केलेली आहे, शासनाला ते कारवाई करावं लागेल.
कारवाई करायची आहे का नाही, हो किंवा नाही फक्त एवढं सांगा.
जर वैयक्तिक मोजणी जर लावत असेल तर तसं सांगा.
कोणाचा प्रेशर आहे का तुमच्यावर? प्रेशर आहे का कोणाचा? कारवाई करा.
बुलडोजर लावा, उडवा सगळं.
काढू नका, मी 2-3 दिवसात पत्रा काढून
हो भाऊ, मी का सचिन भाऊ काय यांचं मिटवता का तुम्ही? काय म्हणणं आहे त्यांचं?
पुढच्या 2-3 दिवसात मी सगळे पत्रे काढून घेतोय. पण आता सगळे ते वेस्टेज जाऊन राहिले. सगळे सोसायटीवाल्यांना रिक्वेस्ट आहे.
एक महिन्यापासून चालू आहे ना हे सर्व. गणपती बाप्पाचं सोडायचं.
एक मिनिट, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं आहे की अतिक्रमण मध्ये जो भाग आलेला आहे, जो महानगरपालिकेने निशाणी करून दिली, त्या भागावर आम्ही येत्या 2-3 दिवसामध्ये आमचे जे पत्रे वगैरे जे भिंत जी बांधली आहे ते सर्व आम्ही आमच्या ह्याच्याने काढून देऊ.
एक
महानगरपालिकेला किंवा इथल्या नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास न होता आम्ही आमचं ते काढून देऊ.
काय तुमचं काय म्हणणं आहे?
आता कसं काय विचार करताय तुम्ही?
एक महिन्यापासून हे चालू होतं, आता का बरं नाही केलं?
त्यांचं म्हणणं आहे की, एक मिनिट, त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला नोटीस आली होती या अगोदर, त्यावेळेस का तुम्ही तोडलं नाही?
सदर प्रकरणाची जी मोजणी होती ती शुक्रवारी झाली.
हा
शुक्रवारी 5, 5:30, 6 वाजता सगळे असताना मार्किंग करून गेले. त्यानंतर 2 दिवसांनी आम्ही आमचा फॅब्रिकेशन वगैरे वाला लावला, त्याचं काम चालू आहे, तो काम करणार आहे. येत्या 3-4 दिवसामध्ये यांना काढून दिल्याची जबाबदारी आम्ही घेतो. नाही निघालं परत या सगळे जमा इथेच राहता, काय कोणी जास्त दूर राहत नाही. काही कोणाला अडचण असेल तर आम्ही आहे तिथं.
घडी घडी जमायला बोला.
कोणाला टाइम नाही. ऐका एक मिनिट, 50 वर्षापासून आम्ही भाऊ आम्ही आता नाही थांबू शकत.
उद्याच्या दिवसात आहे ना आम्ही जेवढे जास्त पत्रे निघतील ना सगळे काढून घेतो.
नाही होणार.
फार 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 आम्ही मेहनतीने आता हे केलेलं आहे. तुम्ही इथे कॉर्पोरेशन काढेल, तुम्ही
30 वर्षापासून.
अहो अहो थोडी माणुसकी राहू द्या.
तुमच्या हिशोबाने नाही नाही
ओ बापू,
का बरं लेट करू राहिले? का बरं लेट करू?
एक मिनिट, एक मिनिट थांबा यार, एक मिनिट. मावी त्यांचा कसा गैरसमज आहे की तुम्ही माझं ऐकणार आहे.
नाही, तुमचा काही रोल नाही.
हा, मी जर विनंती करतो तुम्हाला, थांबा तुमच्या पाया पडू का सगळ्यांचा?
हा गल्लीवाल्यांचा संबंध आहे. नाही, तुम्ही विनंती करू नका, तुम्ही विनंती करू नका.
मी गॅरंटी घेतो बुवा,
नाही नाही, गॅरंटी काहीच नाही.
मी गॅरंटी घेतो ना.
मग एक महिन्यापूर्वी काढा सांगितलं होतं बापू, एक महिन्यापूर्वी काढा, एक महिना टाइम दिला होता. हवेत होते सगळे, हवेत होते, हवेत. आज सकाळपर्यंत हवेत होते.
मोजणी शुक्रवारी झाली, एक महिना
तुमच्या पद्धतीने काही अडचण
त्यानंतर
नाही, यांचं म्हणणं आहे की तुम्ही माझे ऐकणार बा, म्हणून मी विनंती करतोय.
सगळ्या बाजूला
मध्येच आता एक समोरचा एक तो हा जो बंगला दिसतोय अनिकेत नावाचा, त्यांनी काही एक डॉक्युमेंट वगैरे टेक्निकली काही अडचण दाखवली.
त्यांचा प्लॉट नंबर आहे बापू एक आणि आज कधी मंजूर झालेला 95ला.
आणि
तुम्ही नका बोलू काही.
सर रुको अभी. सर, हाँ, शांति में बात करे, शांति में.
अगर लड़ाई झगड़ा करके करना होगा तो पूरी गली है.
ही मोजणी पण झालेली आहे. त्या
काय म्हणतो? एक 2 मिनिटं तुझ्या इकडे.
मैं हाथ जोड़ के, हाथ जोड़ के, हाथ जोड़ के, मैं हाथ जोड़ू.
एक मिनिट कोणी बोलू नका, फक्त ते दोघांना बोलू द्या. एक मिनिट मला समजू द्या विषय काय तो.
परत परीक्षा मुख्य अधिकारी हे ते इकडे पण टाउन प्लॅनिंगचा.
आमची महापालिका काय आहे ते मला माहिती आहे. मी 10 वर्षाचे नगरसेवक राहिलो.
साहेब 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 साहेब
किती बस्ता आहे, किती काय आहे, पैसे घेऊन ते काही करतात हे मला नको सांगू.
नाही सर, ना सर, आम्ही तुमच्यावर भरोसा आहे साहेब, साहेब भरोसा आहे तुमच्यावर आहे.
आम्ही फक्त तुम्ही तुमचे डॉक्युमेंट दाखवतात ना, तर आम्हाला समजून द्या. त्यांनी आता तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना फोन करा, सांगू आम्हाला.
आपण कोण एकट्यासाठी 6 मीटर कसं होऊन जातो?
बऱ्यापैकी रस्त्यावर आहे, तर PP साहेबांशी बोलणं झालेलं आहे. त्या विषयावर संबंधित सगळ्या कॉलनीवाल्यांची चर्चा करून मग पुढचा काय मार्ग असेल ते आपण बघू. मग आता ह्या दोघांचे जे वाद होते ते मिटले आणि त्या हिशोबाने आज महापालिकेने ही कारवाई केली.
आता इकडचे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात माजी, तर आता हा रस्ता ची मागणी सगळे नागरिक करत आहात. आता तुमचं काय पुढचं प्लॅनिंग आहे?
मी लोकप्रतिनिधी, आता मी माजी नगरसेवक आहे. आता जे प्रशासक आहेत माननीय आयुक्त साहेब यांना आम्ही आंदोलनाच्या वेळेस त्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी तसा शब्द आम्हाला दिलेला आहे की ज्यावेळेस अतिक्रमण आपण पूर्णपणे जमीनदोस्त झाल्यानंतर परत इकडे भुयारी गटार आणि रस्ते याचं काम स्वतः प्रशासक महानगरपालिका करून देणार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे रहिवासी या गोष्टीसाठी पाठपुरावा करणार आहे.